भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित आजच्या या सोहळ्यास उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलमताई गोरे, त्याचबरोबर सभागृहाचे सन्माननीय सदस्य, विधिमंडळाचे सचिव जितेंद्र भोळे, सचिव डॉक्टर विलास आठवले, सर्व अधिकारी आणि कर्मचारी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण भारतीय प्रजासत्ताकाची 75 वर्षे यशस्वीपणे पूर्ण केली आहेत. 26 जानेवारी 1950 रोजी आपण भारतीय नागरिकांनी राज्यघटनेचा स्वीकार करून सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही अशा प्रजासत्ताकाचा प्रारंभ केला. भारताची राज्यघटना आणि राज्यघटनेच्या माध्यमातून निर्माण झालेली संसदीय लोकशाही प्रणाली याद्वारे भारताची सर्वांगीण प्रगतीच्या मार्गावर वाटचाल सुरू आहे. देशवासियांचे हक्क सुरक्षित ठेवणारी आपली राज्यघटना आणि त्या दृष्टीने जागरूक भारतीय नागरिक अशा दोहोंना याचे श्रेय आहे. सामाजिक आणि आर्थिक न्यायाची प्रस्थापना, सर्वसमावेशी विकासाचे उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी आपण या दीपस्तंभाच्या दिशेने परस्परामधील बंधुभाव जपत सदैव कार्यतत्पर राहूया. जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असलेल्या आपल्या भारताची राज्यघटना देखील विश्वस्तरावर एक उल्लेखनीय आणि गौरवास्पद ठरलेली अशी राज्यघटना आहे. आपली ही राज्यघटना आपल्या स्वीकारल्याच्या ऐतिहासिक पर्वाचा अमृत महोत्सव आपण साजरा करीत आहोत. त्यासाठी देखील आपले अभिनंदन आणि शुभेच्छा. ब्रिटिशाच्या जोखडातून भारताबरोबरच 1947च्या सुमारास अनेक देश स्वातंत्र्य झाले, परंतु भारताप्रमाणे संसदीय लोकशाही व्यवस्था म्हणावी तशी मूळ धरू शकली नाही. याउलट भारताचे संसदीय लोकशाहीचे उदाहरण वैश्विक स्तरावर गौरवाने दिले जाते. हे केवळ आणि केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेल्या राज्यघटनेमुळेच शक्य झाले आहे. मला सांगताना अतिशय आनंद होतो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 1926 ते 1937 या काळात मुंबई लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे म्हणजे आत्ताच्या विधान परिषदेचे सदस्य होते आणि त्यानंतर 1937 मध्ये ते विधानसभा सभागृहाचे सदस्य झाले.
नागपूर हिवाळी अधिवेशन डिसेंबर 2024चे कामकाज आपण यशस्वीपणे पार पाडले. या अधिवेशनात अनेक महत्त्वपूर्ण विधेयके संमत करण्यात आली आणि लोकहिताच्या प्रश्नावर चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. राज्य सरकारमार्फत महाराष्ट्रातील आपल्या लाडक्या बहिणींसाठी राबविण्यात येणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील तरुण तरुणींसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यासारख्या अनेक योजनांचे मी स्वागत करतो आणि राज्य सरकारचे अभिनंदन करतो. नुकत्याच दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रात विदेशी गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीने विक्रमी सामंजस्य करार झाले आहेत. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे त्यासाठी मी हार्दिक अभिनंदन करतो. आपले आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्टार्टअप या यशस्वी उपक्रमास 9 वर्ष पूर्ण झाली आहेत. तरुणामधील नवउद्यमशीलतेला त्यामुळे प्रोत्साहन मिळत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने अलीकडेच 2 उपग्रहाच्या डॉकिंगचा प्रयोग यशस्वीने पार केला. अमेरिका, रशिया आणि चीन नंतर आपल्या देशाने ही कामगिरी पार पाडली. शास्त्रज्ञाच्या या यशाबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. देशातील आणि राज्यातील गरीब आणि वंचित घटक, माता आणि भगिनी, युवा वर्ग, शेतकरी अशा सर्व समाज घटकांना विविध कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून सर्वसमावेशी विकासाच्या दृष्टीने प्रगतीपथावर आणण्यात येत आहे. या अमृतकाल पर्वात महाराष्ट्र विधिमंडळ देखील लोककल्याणाचा विचार दीपस्तंभासारखा सदैव डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करील अशी मी ग्वाही देतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष आपण साजरे करीत आहोत. त्याचे योगदान केवळ महाराष्ट्र पातळीवर नव्हे तर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्वाचे असे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या माध्यमातून लोककल्याणकारी राज्याची मुहूर्तमेढ रोवली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी छत्रपती शिवरायांच्या कल्याणकारी राज्याचा हा विचार प्रजहितदक्ष कारभाराचा एक आदर्श सर्वांपुढे निर्माण करून पुढे नेला. त्यांचे कार्य आपल्याला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करीत राहील. त्यांच्या माहेरच्या वंशातील मी एक घटक असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. विधिमंडळाचे कामकाज अधिक प्रभावी होण्याच्या दृष्टीने आपणा सर्वांच्या सहकार्याने मी चतुष्टी 4 पॉईंट प्रोग्राम अंमलात आणणार आहे.
प्रश्नोत्तराच्या तासाचे विशेष महत्व आहे. अधिवेशनाचा कार्यक्रम झाल्यापासून खूप मोठी यंत्रणा प्रश्नोत्तराच्या तासासाठी आणि एकंदरीतच अधिवेशनासाठी कार्यरत असते. प्रश्नोत्तराचा तास विनाव्यत्यय पार पडला जावा आणि रोजच्या खरंच नियंत्रण असते किंवा कसे, अशा जनमानसातील चर्चा आपल्या संसदीय लोकशाहीविषयी अकारण नकारात्मक भाव निर्माण करीत असतात. वस्तुतः दोन अधिवेशनाच्या मधील कालावधीत मधील सुरू असलेली समिती कामकाज पद्धत हे या संदर्भातील चर्चांना योग्य उत्तर आहे. समित्यांचे गठन, समिती प्रमुखांना उचित मार्गदर्शन, सभागृहाला अहवाल सादर करणे ही कार्यपद्धती आणखी गतिमान आणि मजबूत करण्यात येईल. कायदा निर्मिती हे विधिमंडळाचे अंगभूत महत्वाचे कार्य आहे. देशपातळीवर अनुकरणीय ठरलेले कायदे हे आपल्या विधिमंडळाचे वैशिष्ट्य आहे. कायदा निर्मितीच्या प्रक्रियेत सन्माननीय सदस्यांचा सक्रिय सहभाग असावा, तसेच महत्वाचे विधेयक विना चर्चा संमत होऊ नये या दृष्टिकोनातून कारवाई करूया. राज्याचा अर्थसंकल्प म्हणजे कल्याणकारी राज्य या संकल्पनेची प्रभावी अभिव्यक्ती होय. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा आणि मागण्यावरील चर्चा यांना पुरेसा अवधी मिळणे, सन्माननीय सदस्यांना आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन आणि निधी मिळणे या दृष्टीने आपण उत्तम कार्य करूया. पटना येथे नुकत्याच 85व्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचे संयोजन करण्यात आले. या पीठासीन अधिकारी परिषदेचे अध्यक्ष आणि लोकसभेचे अध्यक्ष माननीय श्री ओम बिर्लाजी यांनी देखील विधिमंडळे जनतेच्या प्रती अधिकाधिक उत्तरदायी व्हायला हवीत याकडे लक्ष वेधले. त्याचप्रमाणे समिती पद्धत आणखी प्रभावी होण्याची आवश्यकता त्यांनी स्पष्ट केली. आपल्या प्रजासत्ताकाचे स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व अबाधित राहावे या दृष्टीने देशाच्या सीमांचे संरक्षण करणाऱ्या वीर जवानांच्या शौर्याला आणि धैर्याला मी सलाम करतो. आपणा सर्वांना पुनश्च प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, समर्थ, सुरक्षित आणि सर्वांगीण भारताच्या निर्मितीसाठी कटिबद्ध होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.